एक महत्वाची Breaking News समोर येते. भारतातील सर्व पाकिस्तानींचा व्हिसा रद्द करण्यात आलाय. महत्वाची बातमी, महाराष्ट्रातील पाकिस्तानींची यादी तयार झालेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ही महत्वाची माहिती दिली आहे. तर भारतातील सर्व पाकिस्तानींचा व्हिसा रद्द करण्यात आलाय. महाराष्ट्रातील पाकिस्तानींची यादी तयार असल्याची महत्वाची माहिती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली आहे. आपण पाहतोय, भारत सरकारकडून पाकिस्तान्यांना अठ्ठेचाळीस तासांची मुदत देण्यात आली होती.
भारत सरकारने पाकिस्तानी नागरिक जे भारतामध्ये आहे त्यांचा व्हिसा रद्द केलेला आहे आणि त्यांना तात्काळ निघून जायला सांगितलेलं आहे. या संदर्भात असे कोण कोण नागरिक महाराष्ट्रामध्ये आहेत याची यादी तयार झालेली आहे. आम्ही मॉनिटरिंग करतोय, सगळ्या पोलीस स्टेशन्सला देखील सांगितलेलं आहे. तात्काळ वेळेमध्ये त्यांनी देश सोडून गेलं पाहिजे या दृष्टीनं पूर्ण मॉनिटरिंग केलं जाईल आणि जर कोणी त्याच्यात दिरंगाई केली तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.